फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा आता, असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे. पूर्वी म्हणायचे बघा गावखेड्यांनी देवबाप्पाचा कावा, तो कावा आहे. या नदीतल्या बँडक्या नाहीत, गटरा गुटरातल्या लोक मुतल्याचं गटर नसतं कधी, त्यातले हे गटरीतले बँडके आहेत. या किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा. फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल. तुम्हाला उदाहरण दिलं ना, यांना नका पटू देऊ, पण मी बोललेले एक दिवस पटणार यांना. शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून देत, तो कळू देत नाही. छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिले, पण तो हातातून त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला. यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस ह्यो जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो, त्याला आग वकायला लावतो. कळत नाही यांना? ते शेण खात्यात का सगळे?
हे नाशिकचे पालकमंत्रीच काय, देवेंद्र फडणवीसांनी जर मनात आणलं तर हे राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होतील. म्हणजे सध्या जे दोन आहेत तर हे तिसरे होतील.
ते काय माहिती आहे तुम्हाला, याच्यात चूक आता मराठीची, खरं पाहिलं तर आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक आहे सगळ्यात जास्त. त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठ्याच्या आमदार मंत्र्याला माहिती माहिती. गिरीश महाजन कोणत्या चालीचा आहे, भुजबळ कोणत्या चालीचा आहे, ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात का कावा, ह्यो कावा आहे तो. पूर्वी म्हणायचे बघा गावखेड्यांनी देवबाप्पाचा कावा, ह्यो कावा आहे, ह्यो कळू देत नाही. छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिले, पण तो हातातून त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला. ही एक ओबीसीच्या नेत्याची एक फळी तयार केली आहे फडणवीसनी, आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची. आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस काय डोळे उघडत नाहीत? यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस ह्यो जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो, त्याला आग वकायला लावतो. कळत नाही यांना? हे शेण खात्यात का सगळे? यांना वाटत नाही का आमच्या बी मराठ्याच्या मंत्र्याला आमदाराला मग आपल्या जातीचं वाटोळ व्हायला लागले? फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा आता, असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस होणार. कारण कितीही रिवास आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहतं, पण याचं नाव सुद्धा राहणार नाही. इतक्या थर्ड क्लास स्टेजला जाणार आहे एक दिवस. राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळे निघलं 10-20 पिढ्यात तर फडणवीसचं निघ. सुधार भाऊ, तुला सुधारायला संधी आणि मोका देतो, सुधार. दंगली घडायचं काम बंद कर, मराठ्याचं आरक्षण दे, असता लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत.
महाजन जे म्हणाले की भुजबळ तिसरे उपमुख्यमंत्री होतील, तर हा महाजनांचा कावा म्हणायचा का आपण?
देवेंद्र फडणवीस हे महाजन फाजन हे काय, हे बँड कुंकड वरडत येते या नदीतल्या बँडक्या नाहीत, गटरा गुटरातल्या लोक मुतल्याचं गटर नसतं कधी, त्यातले हे गटरीतले बँडके आहेत. या किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा. फडणवीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल.
तुम्हाला उदाहरण दिलं ना, यांना नका पटू देऊ, पण मी बोललेले एक दिवस पटणार यांना. शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून देत. aajit pawar सुद्धा तीच गती आता, तीच गती. हे भाजपमधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो. आणि हे मी बोललेलं त्यांना पटतंय, पण ते सत्य म्हणून सध्या बोलत नसतील. सगळ्यांचे हाल आहेत आणि सगळ्यांचा ह्यो असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि महाशत्रू असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. एक दिवस हे सगळे मिळून असे मागे लागतील देवेंद्र फडणवीसच्या की त्याला मुतारीवर सुद्धा घर राहणार नाही.
मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी 29 ऑगस्ट 2025ला मुंबईकडे मोर्चा नेणार असल्याची घोषणा देखील केली आहे आणि त्या संदर्भात मनोज जरांगे पाटलांच्या बैठका देखील सुरू आहेत. पण मात्र राज्यामध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं आणि इकडं मात्र मनोज जरांगे पाटील मोठ्या प्रमाणात भडकलेले दिसले. नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीनं घडलं आहे हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता मनोज जरांगे पाटलांनी जानेवारी 2025मध्ये म्हणजे 2025चं उपोषण केलं होतं आंतरवाली सराटी या ठिकाणी. पण मात्र त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडवण्यात आलं, कारण की मनोज जरांगे पाटलांनी 3 महिन्याचा अल्टिमेटम म्हणजे कालावधी सरकारला दिला होता. पण मात्र 3 महिने उलटून गेले तरीसुद्धा सरकारने कुठलाही निर्णय घेतला नाही, म्हणून आता जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसतात की काय असा देखील प्रश्न निर्माण झाला होता. पण मात्र राज्यामध्ये कडाक्याचं ऊन होतं आणि उन्हाळ्यामध्ये थेट मुंबईला मोर्चा काढणं शक्य नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी थेट 29 ऑगस्ट 2025ची तारीख जाहीर केली, कारण की जरांगे पाटलांच्या उपोषणाला 29 ऑगस्ट 2023मध्ये सुरुवात झाली होती. आता मनोज जरांगे पाटलांनी मुंबईकडे जाण्याची घोषणा केलेली असून सुद्धा तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील हे सरकारवर, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायचं सोडत नाहीत आणि अगदी त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या शब्दामध्ये देवेंद्र फडणवीसांवर अगदी कडथर टीका केलेली आहे आणि ते तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. मग आता मराठा आरक्षणासंदर्भात, मुंबई मोर्चा संदर्भात मनोज जरांगे पाटलांच्या बैठकासुद्धा चालू आहेत. 25 तारखेला जरांगे पाटलांची बैठक देखील पार पडली. जरांगे पाटलांनी आरक्षणाकडे लक्ष द्यावं असं सुद्धा काही जणांनी सोशल मीडियावर सांगितलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळ यांच्यावर, त्यांच्या मंत्रिपदावर आणि त्यांच्या पाठिंबा देणाऱ्यावर म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील की छगन भुजबळ यांच्या बाजूनं बोलणारे जे काही नेते आहेत त्यामध्ये aajit pawar हे देखील असतील, यांच्यावर देखील टीका मनोज जरांगे पाटील आपला करताना दिसत आहेत. मग मनोज जरांगे पाटील जेव्हा जेव्हा टीका करतात तेव्हा तेव्हा राज्यामध्ये काहीतरी वेगळं घडतं असं सुद्धा काही जण सांगतात.
कारण की 2024मध्ये राज्यामध्ये देशामध्ये लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्या लोकसभा निवडणुकामध्ये मनोज जरांगे पाटलांची हवा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली होती. कारण की राज्यामध्ये सरकारला मोठा फटका बसला होता, तर महाविकास आघाडीचा फायदा झालेला होता. त्यानंतर राज्यामध्ये विधानसभा निवडणुका आलेल्या होत्या आणि त्या अगोदरसुद्धा जरांगे पाटलांनी सरकारवर, देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली होती. मग जेवढी टीका देवेंद्र फडणवीसांवर झाली तेवढे जास्त सीटं म्हणजे तेवढ्या जास्त जागा राज्यामध्ये विधानसभेला भाजपच्या निवडून आल्या, हे चित्र आपण स्पष्टपणे पाहिलेलं आहे. मग आता जरांगे पाटलांनी मुंबई मोर्चाची तारीख जाहीर केलेली आहे आणि ते मुंबईच्या दिशेने जाणार सुद्धा आहेत, कारण की सरकारनं त्या संदर्भात आरक्षणासंदर्भात कोणताही असा ठोस निर्णय घेतलेला नाही. मग जरांगे पाटील पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर छगन भुजबळ यांच्या माध्यमातून टीका का करत आहेत असा देखील सवाल काही जण उपस्थित करत आहेत. मग आता राज्यामध्ये महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, ग्रामपंचायत असतील यांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, म्हणून राज्यामध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांवर टीका करत आहेत, जेणेकरून या निवडणुकीमध्ये सुद्धा कोणाला तरी फायदा झाला पाहिजे, नाही तर कोणाचं तरी नुकसान झालं पाहिजे, असं सुद्धा काही जण सोशल मीडियावर येऊन बोलू लागतात. स्पष्टपणे तशी टीका जरांगे पाटलांवर करू लागतात. पण मात्र मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम आहेत. राजकारणाला त्यांना काही घेणं देणं नाही, राजकारणाशी त्यांचं काही घेणं देणं नाही. जो आरक्षणाच्या विरोधात बोलतो त्यांच्यावर जरांगे पाटील टीका करतात, असं देखील समर्थन बरेच जण जरांगे पाटलांचं करतात. पण आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.